नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Neha's Kitchen मध्ये. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी चिकन थाळी. तर चला बघूयात.
सर्वप्रथम आपण इथे चिकन शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला 4 ते 5 कांदे लागणार आहेत, तर ते आपण मध्यम आकाराने कापून घेऊया. कांदे कापून झाल्यानंतर आपण इथे चिकनला शिजवून घेऊया. पातेल्यामध्ये आपण 3 चमचे तेल घालूया. तेल थोडे गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकूया. नंतर आपण मध्यम आकाराचा कापलेला कांदा टाकूया व कांद्यांना छान परतून घेऊयात. कांदा लवकर भाजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडेसे मीठ ॲड करूया, त्याच्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. आणि एका साईडला आपण इथे पाणी गरम करायला ठेवूया. इथे चिकन आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे, तर ते आपण आता पातेल्यामध्ये शिजायला टाकूया. मग त्याच्यानंतर आपण 2 चमचे हळद टाकूयात. मग नंतर मिक्स मिक्स मिक्स. चिकनला चांगल्या पद्धतीने मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यावरती 5 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. 5 मिनिट झाल्यानंतर आपण झाकण उघडून घेऊ व त्याच्यामध्ये आपण तापवलेलं गरम पाणी ॲड करूया.
इथे कमी गॅसवरती आपण चिकन चांगल्या पद्धतीने शिजवून घेऊया. इथे बघा चिकन किती छान पद्धतीने शिजलेले आहे. वाटणसाठी लागणारे साहित्य: लसूण, अद्रक, खिसलेले खोबरे आणि कोथिंबीर हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. सुक्कं चिकन बनवण्यासाठी लागणारे साहित्य: वाटण, घरगुती मसाला, तेजपत्ता, मिरची पावडर, हळद, मीठ, चिकन मसाला, कापलेला कांदा आणि शिजवलेलं चिकन. तर चला मग इथे भाजी बनवून घेऊया. इथे कढईमध्ये आपण 3 चमचे तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकूया. 3 ते 4 कापलेले कांदे व ह्याला छान पद्धतीने आपण इथे मिक्स करून घेऊयात. थोडंसं मीठ टाकूया, कारण लवकर कांदा भाजला जातो. कांदा चांगला परतल्यानंतर तयार केलेले वाटण टाकूया. वाटण टाकून चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण हळद, मिरची पावडर, चिकन मसाला व घरगुती मसाला टाकूया व त्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी ॲड करूया. गरम पाणी ॲड झाल्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकूया.
मसाला चांगल्या पद्धतीने भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शिजवलेले चिकन टाकून घेऊया व तुम्ही बघू शकता आता भाजीला इतकं किती छान पद्धतीने रंग आलेला आहे. त्याच्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. तर हे बघा, तयार आहे आपलं सुक्कं चिकन. तर आपण आता इथे रस्सा बनवायला घेऊया. पातेले ठेवून आपण 2 चमचे तेल घालूया. नंतर आपण बनवलेलं वाटण ॲड करूया व त्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊ. वाटण भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घरगुती मसाला, चिकन मसाला आणि मिरची पावडर ॲड करूया व सर्व मसाले भाजून घेऊयात. मसाले भाजून झाल्यानंतर आपण थोडंसं पाणी ॲड करूया. इथे मसाले चांगल्या पद्धतीने मिक्स झाल्यानंतर अळणी पाणी टाकून घेऊया. शेवटी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि हा आपला रस्सा तयार झालेला आहे. तुम्हीही नक्की एकदा अशा पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.